सर्व पत्रकार बांधवांना सगळ्यात पहिले जय श्रीराम. मी विजय मारुती पवार चिखली विधानसभा मतदारसंघात उभा आहे. माझा विषय सगळ्यात महत्त्वाचा जो होता तो हिंदुत्व होता. एक विचारधारा घेऊन मी या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अतिशय जोमात असा या ठिकाणी प्रचार यंत्रणा माझी चालू होती. आमचे जे वरिष्ठ मंडळी आहे नागपूरची, त्यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून बऱ्याच वेळा या प्रश्नावर आम्ही होतो की हिंदुत्व या विषयावर कुठेतरी आपण एकत्रित आलं पाहिजे. पण थोड्याफार आमच्या मनामध्ये काही प्रकारच्या नाराज्या होत्या. काही कार्यकर्त्यांचे मन त्या ठिकाणी मिळत नव्हते. कार्यकर्त्यांचा माझ्याबद्दलचं जे प्रेम होतं ते त्यांची इच्छा होती की मी निवडणूक लढलीच पाहिजे. आता काही गोष्टी कार्यकर्त्यांना त्या पद्धतीने कळत नव्हत्या, मलाही कळत होतं, पण विलाज नव्हता, कारण कार्यकर्त्यांच्या पुढे जाऊ शकत नव्हतो. कार्यकर्ते हे माझ्यासाठी अतिशय सर्व काही कार्यकर्ते आहेत, कारण त्यांच्याच भरोशावर आपण या ठिकाणी काम करत असतो म्हणून. आणि काल मग नागपूरहून आमच्या परिवारातील एक मोठी व्यक्ती या ठिकाणी आली. दुपारपर्यंत आम्ही बसलो. माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याशी ज्यावेळेस माझं बोलणं झालं, त्यांनी त्यांचा शब्द माझ्यासाठी सर्व काही आहे. त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं की विजू कुठंतरी आपल्याला थांबलं पाहिजे आणि जो माणूस थांबला तो कुठंतरी अजून एक मोठं व्यक्तिमत्व त्याच्यातून दिसून येतं आणि हिंदुत्वाचा जो विषय त्या मतावर आमचे मतमतांतर नाही झाले पाहिजे. जसं त्यांनी माननीय नरेंद्रजी भाई मोदी यांनी जो मंत्र आम्हाला दिला होता की बटेंगे तो कटेंगे, त्या शब्दावर त्यांनी मला त्या ठिकाणी बांधून ठेवलं. आणि मग मी रात्री जवळपास आठ ते साडेआठ वाजता त्या गोष्टीचा खूप विचार केला आणि विचार करून परत मी साहेबांना फोन लावला की साहेब ठीक आहे, तुमचे आशीर्वाद आहे, तुमचा शब्द आहे, तो मी पडू देणार नाही. आणि या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेतला.
निर्णय काय झाला?
निर्णय घेतला की मी या या ठिकाणच्या ज्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या श्वेताताई महाले पाटील यांना मी माझा पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी मला त्यांच्या परिवाराकडून कोणत्या प्रकारचा दबाव किंवा प्रेशर नव्हतं की तुम्ही द्या, पण माझ्या वरिष्ठांच्या मुळे मी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. नाही, आता मी तक्रार दिली होती याच्यासाठी की चिखली मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला आढळून यायचं तर त्या पद्धतीने आम्ही आमची तक्रार केली होती. पण त्याच्या माध्यमातून जो वरून मला उत्तर आलं की त्यांनी त्या ठिकाणी त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते इथे आरामासाठी आलेले आहेत, त्याच्यामुळं मी पुढं, कारण जर यंत्रणाच त्या पद्धतीने जात नसेल तर त्यामुळं मी ठरवलं की बा ठीक आहे, चला काय हरकत नाही, होऊ शकतं त्यांची तब्येत बरोबर नसेल म्हणून ते थांबले असतील.
आज जी पत्रकार परिषद होती ती मी या ठिकाणी चिखली मतदारसंघामध्ये जो अर्ज दाखल केला होता, मी हिंदुत्व या विषयावर या ठिकाणी माझा उमेदवार त्या दाखल करून मी राज इलेक्शनमध्ये उभा होतो. पण कुठंतरी माननीय गडकरी साहेबांचा शब्द, वरिष्ठांचे शब्द, ज्या परिवार क्षेत्रात मी काम करतो त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणचा जो विकास आहे, जो अतिशय फास्टपणे आम्हाला न्यायचा आहे, चिखली मतदारसंघ हिरवा जर करायचा असेल तर श्वेताताई महाले याच्या कामाला अतिशय चांगला एक पर्याय वाटला आणि काम करत असताना बऱ्याच गोष्टी जाणवल्या. आता थोडंफार आमच्यामध्ये जे काही विषय होते ते एवढे मोठे इश्यू नव्हते, म्हणून ते बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी हिंदुत्व या विषयावर आणि विकास या विषयावर, दोन्ही विषयावर माननीय ताई आमच्या श्वेताताई, माझी लहानी बहीण, यांना मी माझा जाहीर पाठिंबा आज या ठिकाणी जाहीर केला आहे.
तुम्ही जनतेला काय आव्हान करताल, मतदारांना काय आव्हान करताल?
मी जनतेला सुद्धा या ठिकाणी आव्हान करतो की आम्हाला जर खरंच या मतदारसंघामध्ये एक चांगला विकास घ्यायचा असेल आणि एक चांगलं काम करायचं असेल तर ताई ताईवर विश्वास ठेवून, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी भरपूरपणे ताई ताईला भरघोस मतांनी निवडून आणलं पाहिजे.